नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. वृद्धांच्या आनंदाला सीमा नाही. आता मिळणार दरमहा पाच हजार रुपये पेन्शन, तर त्वरित करा हे काम. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. वृद्धांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आता वृद्धांसाठी अशा काही योजना केंद्र आणि राज्य सरकार राबवत आहे की ज्याद्वारे वृद्धापकाळात दरमहा पेन्शनचा लाभ वृद्धांना मिळू शकतो. प्रत्येक व्यक्तीला त्यांचे वृद्धापकाळ सांभाळायचे असते, जेणेकरून त्याला खर्चात कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये. आता अशी योजना सरकार चालवत आहे ज्यांच्या मदतीने आता वृद्धांना दरमहा पाच हजार रुपये मासिक पेन्शन दिले जाणार आहे. सरकार चालवत असलेल्या योजनेद्वारे सरकार लोकांना आर्थिक सुरक्षा कवच प्रदान करते. अठरा ते चाळीस वर्षाच्या दरम्यान या योजनेत सामील होऊ शकता. सर्व अटीसह मासिक आधारावर गुंतवणूक करावी लागणार आहे. पाच हजार रुपये पेन्शन कसे मिळू शकते हे जाणून घेशा घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. सरकारच्या वतीने राबविण्यात येत असलेली अटल पेन्शन योजना ही एक सामाजिक योजना मानली जाते. यामध्ये गुंतवणुकीसाठी काही महत्त्वाच्या अटींचे पालनही करावे लागते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे पती पत्नी संयुक्त खाते उघडूनही गुंतवणूक करू शकतात. जर एखादी व्यक्ती वयाच्या अठराव्या वर्षी पेन्शन योजनेत भाग बनली असेल तर त्याला दररोज सात रुपये म्हणजेच एका महिन्यात दोनशे दहा रुपये गुंतवावे लागतील. दरमहा दोनशे दहा रुपये याप्रमाणे दरवर्षी दोन हजार पाचशे वीस रुपये गुंतवू शकता. वयाची साठ वर्ष पूर्ण केल्यावर दरमहा पाच हजार रुपये पेन्शन मिळेल. सरकारच्या या योजनेत लोकांना एक हजार रुपयापासून तर पाच हजार रुपयापर्यंत पेन्शनचा लाभ मिळतो आहे. केंद्र सरकारच्या या योजनेत गुंतवणूक करून पती पत्नीलाही बंपर फायदे मिळू शकतात. पती पत्नीला दहा हजार रुपये मासिक पेन्शनचा लाभ सहज मिळू शकतो. काही कारणास्तव जोडीदारापैकी एकाचा मृत्यू झाल्यास दुसऱ्या व्यक्तीला पेन्शनचा लाभ मिळणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.